नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पुलाची शिरोली इथं दिगंबर कांबळे याच्यावर एडक्याने प्राणघातक हल्ला करणाऱ्या चौघांना शिरोली पोलिसांनी अटक करून पेठवडगाव न्यायालयात हजर केले होते. न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. पोलिसांनी आज त्यांची माळवाडी ते शिरोली फाट्यापर्यंत धिंड काढली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री पूर्ववैमनस्यातून दिगंबर कांबळे याच्यावर एडक्याने वैभव राजू बेडेकर, आर्यन अनिल शिंदे, साहिल अरुण बनगे, साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रुक, सर्व राहणार शिरोली यांनी प्राणघातक हल्ला केला होता. घटनेनंतर पोलिसांनी या चौघांना अटक केली होती. त्यांना पेठवडगाव इथल्या न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. गुन्हेगारी प्रस्थ कमी करण्यासाठी आणि गुन्हेगारांची दहशत मोडून काढण्यासाठी शिरोली एमआयडीसी पोलिसांनी या चारही संशयित आरोपींची माळवाडी ते शिरोली फाट्यापर्यंत हातात बेड्या ठोकून धिंड काढली.